नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? छान. मी काय लिहिले आहे रे फरशीवरती? वा वा, छान छान. अक्षर लिहिलेत. एक अक्षर आहे का?
नाही.
खूप सारे अक्षर आहेत, बरोबर आहे? मग अक्षरांच्या बागेत आहेत आपण. कुठं आहे? आहे की नाही? जसं बागेत गेल्यावर छान छान झाडं असतात, जास्त झाडं असतात, तसे इथं एकापेक्षा जास्त अक्षर आहेत, म्हणजेच आपली ही अक्षरांची बाग आहे. तर आज आपण अक्षरांच्या बागेत दिलेले अक्षरावरून आपल्याला शब्द सांगायचा आहे. काय सांगायचं आहे? शब्द सांगायचा आहे. सांगणार ना सगळेजण? पहा, आपल्याला एक छोटासा खेळ खेळायचा आहे. कोणता खेळ खेळणार आहेत तुम्ही? अक्षर सांगणार आहेत, पण त्याच्यासाठी काय वापरणार आहेत? छिपरी. छान. छिपरी टाकणार आहेत आणि छिपरी टाकून जी ज्या अक्षरावर छिपरी गेलेली आहे तिथपर्यंत लंगडी घालत जाऊन तुम्ही ते अक्षरावरून शब्द सांगणार आहेत. छान. करायची सुरुवात? चला वैष्णवी.
मैदा.
छान. मैना. आपली छपरी घ्यायची आहे. हा चला.
लाल.
लाल. छान. हम्म मैदान.
मैदान.
छान. चला पुढे.
कागद.
छान. हम्म
चिमणी.
छान. आराध्या.
उंट.
छान. गौरव.
भोवरा.
छान. चला पुढे.
ससा.
हम्म चला पुढे.
पॅकेज.
छान. शबनम. सांगा.
शो.
शव आलंय. शव पासून शब्द सांगा. सांगा पटकन.
शौर्य.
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 हम्म. चला पटकन.
हम्म छान.
कोण?
कॉल. हम्म राजवीर.
ऑगस्ट.
ऑगस्ट. हम्म
क्षत्रिय.
छान.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
छत्री क्षत्री.
छत्री. हा, चला पुढचं सांगा. सांग, रूपासून सांग.
रूपा.
हा, पुढे ये ना, रूच्या तिथे ये ना. हा, रूपा. छान. चला पुढे.
भेस.
छान. काय राहिले आणखीन? कोणतं अक्षर राहिले बघा पटपट. हम्म
लाडू.
लाडू. छान.
खिडकी.
हम्म
मैना.
छान. हा, श्रावणी. हम्म सांगा, अलीकडच्याच कप्प्यातलं सांगा. हा, चला चला पुढे.
झुरळ.
छान. पहा, आपण अक्षर बागेत चिपरी खेळून लंगडी घालत अक्षर सांगितले. आवडला सगळ्यांना हा खेळ? छान. पहा, हा खेळ तुम्हाला घरी पण छान खेळता येतो. आपण बहीण भाऊ सगळे एकत्र मिळून हा खेळ खेळू शकतो, आहे की नाही? आणि या खेळामध्ये जो जास्तीत जास्त शब्द सांगल तो जिंकतो. या पद्धतीने जर तुम्ही असा खेळ खेळला तर तुमचे अक्षरांचे स्वरचिन्ह आणि स्वरचिन्ह पण पक्के होतील आणि जास्तीत जास्त शब्द संपत्ती सुद्धा वाढणार आहे. आवडला सगळ्यांना हा खेळ?